नमस्कार, मी हर्षला महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये मित्रांनो ही पदभरती सुरू झालेली आहे. गट क आणि गट ड संवर्गाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांच्या जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेली आहेत, अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तींमधून कृषी विद्यापीठातील गट क आणि गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांच्या 50% पदे भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024 नुसार परवानगी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी पदभरती सुरू झालेली आहे ही गट क आणि गट ड संवर्गाची पदभरती आहे. प्रकल्पग्रस्त जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही पदभरती आहे. तर या ठिकाणी बघू शकता वेगवेगळी पदं या ठिकाणी निघालेली आहे, ज्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, 17 जागा भरल्या जाणार आहेत. वेतन श्रेणी बघू शकता, S13चा पे स्केल दिला जातोय, 35,400 ते 1,12,400 याप्रमाणे वेतन श्रेणी या ठिकाणी असणार आहे. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे उप आवेक्षक. या ठिकाणी 2 जागा भरल्या जाणार आहे. वेतन श्रेणी S8चा पे स्केल दिला जातोय, 25,500 ते 81,100 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे कृषी सहाय्यक, पदवीधर उमेदवार जे असतील त्यांच्यासाठी हे पद आहे. 52 जागा भरल्या जात आहेत. S8चा पे स्केल दिला जातोय, 25,500 ते 81,100 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. त्यानंतर जे तिसरं पद आहे कृषी सहाय्यक पदवीधारक यांच्यासाठी हे पद आहे. 11 जागा भरल्या जात आहेत. S8चा पे स्केल दिला जातोय, 25,500 ते 81,100 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. नंतर जे दुसरं पद आहे ते आहे वीजतंत्री. या ठिकाणी बघू शकता तुम्ही 4 जागा भरल्या जातात. S8चा पे स्केल दिला जातोय, 25,500 ते 81,100 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. कॅटेगरीनुसार जागांचं विश्लेषण या ठिकाणी दिलेलं आहे, डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे ग्रंथालय सहाय्यक. एकूण 1 जागा या ठिकाणी आहे मित्रांनो. S7चा पे स्केल दिला जातोय, 21,700 ते 69,100 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाणार आहे.
कनिष्ठ लिपिक या ठिकाणी 34 जागा भरल्या जात आहे. S6चा पे स्केल दिला जातोय. 19,900 ते 63,200 याप्रमाणे वेतन श्रेणी दिली जाणार आहे. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण देखील डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आहे वाहन चालक, 7 जागा भरल्या जातात. वेतन श्रेणी S6चा पे स्केल दिला जातोय. 19,900 ते 63,200 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. त्यानंतर आहे ट्रॅक्टर चालक, कृषी यंत्र चालक या ठिकाणी एक जागा भरली जाते. S7चा पे स्केल आहे. 21,700 ते 69,100 याप्रमाणे वेतन श्रेणी असणार आहे. त्यानंतर आहे प्रयोगशाळा परिचर, 7 जागा भरल्या जात आहेत. S6चा पे स्केल दिला जातोय. 19,900 ते 63,200. त्यानंतर आहे प्रयोगशाळा सेवक, 19 जागा आहेत. S1चा पे स्केल दिला जातोय. 15,000 ते 47,600 याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. त्यानंतर आहे ग्रंथालय परिचर, या ठिकाणी S6चा पे स्केल दिला जातो. एकूण जागा 2 आहेत. 19,900 ते 63,200 याप्रमाणे वेतन श्रेणी दिली जाणार आहे. त्यानंतर आहे शिपाई, 40 पदं आहेत मित्रांनो. 15,000 ते 47,600 याप्रमाणे वेतन श्रेणी दिली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज 10/11/2025 पासून सुरू होणार आहेत. 24/12/2025 फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक असणार आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यांची ऑफिशियल साईट आहे, या साईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. परीक्षेचं स्वरूप आणि शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे या ठिकाणी पदानुसार त्यांनी माहिती दिलेली आहे. जसं की पहिलं जे पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, यासाठी कृषी विद्यापीठातील संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. परीक्षेचं स्वरूप बघू शकता, मराठी, इंग्रजी व्याकरण असणार आहे. 20-20 मार्काला असणार आहे. सामान्य ज्ञान 20, बौद्धिक चाचणी 20, संबंधित विषय ज्ञान 120 मार्क, एकूण 200 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. 100 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. शेरा दिलेला आहे. एकूण प्रश्न 100 असणार आहेत. वेळ 2 तास या ठिकाणी दिलेली आहे. उप आवेक्षक यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण, सोबतच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील संबंधित प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मराठी, इंग्रजी व्याकरण 30-30 मार्काला असणार आहे. सामान्य ज्ञान 30, बौद्धिक चाचणी 30, संबंधित विषय ज्ञान 80 गुण, या ठिकाणी 200 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर आहे कृषी सहाय्यक, यासाठी कृषी विद्यापीठातील कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञ, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, सामुदायिक विज्ञान, मत्स्य विज्ञान, जैव तंत्रज्ञान, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. परीक्षेचं स्वरूप मराठी, इंग्रजी 30-30, सामान्य ज्ञान 30, बौद्धिक चाचणी 30, संबंधित विषय ज्ञान 80 गुण, एकूण 200 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. कृषी सहाय्यक पदवीधारक यासाठी शैक्षणिक पात्रता शासनमान्य संस्था, कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका किंवा कृषी तंत्र पदविका उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. परीक्षेचं स्वरूप मराठी, इंग्रजी 30-30, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी 30, संबंधित विषयातील ज्ञान 80 अशी 200 गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. वीजतंत्री यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण, सोबतच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील वीजतंत्री प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. परीक्षेचं स्वरूप ऑलमोस्ट या सगळ्या पदांसाठी सेमच असणार आहे. तुम्ही बघू शकता, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे ज्ञान या ठिकाणी विचारलं जात आहे. ग्रंथालय सहाय्यक यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. सोबतच ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. कनिष्ठ लिपिक यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. सोबतच मराठी टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान शब्द प्रति मिनिट वेगाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी चालू शकतं, त्यांनी सांगितलेलं आहे. वाहन चालक यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा तुमच्याकडे परवाना असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे कृषी यंत्र चालक, ट्रॅक्टर चालक यासाठी SSC परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक ट्रॅक्टर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, विभागीय परिवहन अधिकारी यांचे कडील ट्रॅक्टर चालविण्याचा परवाना असणे आवश्यक असणार आहे. 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. प्रयोगशाळा परिचर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासहित तुम्ही या ठिकाणी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. प्रयोगशाळा सेवक यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ग्रंथालय परिचर यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, सोबतच शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून ग्रंथालयशास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक असणार आहे. आणि सर्वात शेवटचं जे पद आहे शिपाई, यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या पदांसाठी कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेतली जाणार आहे, ऑनलाईन परीक्षा असणार आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे, या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे.
वयोमर्यादा किती असणार आहे? तर किमान वयोमर्यादा 18 वर्ष सांगितलेली आहे. कमाल वयोमर्यादा सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहील. त्यानंतर माजी सैनिक जर तुम्ही असाल तर त्यांच्यासाठी राखीव प्रवर्ग, दिव्यांग उमेदवार, पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी या ठिकाणी वयाची मर्यादा ही दिलेली आहे. तुम्ही बघू शकता या चार्टमध्ये. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर अराखीव खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 900 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. जर का तुम्ही माजी सैनिक असाल, दिव्यांग उमेदवार असाल, यांना परीक्षा भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात येत आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुमच्याकडनं फीस आकारलेली नाहीये.